बऱ्याच दिवसानंतर आज योग आला कोथिंबीर वडी बनवायचा. मग काय लगेच तयारीला लागली, तेही हॉटेलमधलं काम बघत बघत. मग यामध्ये मी घातलेलं आहे लसूण, जिरं, मिरची आणि थोडीशी त्यामध्ये घातलेली आहे साखर आणि ही मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा मी घातलेली होती मिक्सरला बारीक करण्यासाठी. सर्व बेसन जसं लागेल तसं मी पीठ मळून घेतलं आणि ते नंतर त्याचे गोळे करून ते चाळणीमध्ये वाफवून घेतले. कोथिंबीरची वडी तर एकदम चवीला छान झालीच आहे. त्याचा वाससुद्धा खूप सुंदर सुटलेला होता ज्यावेळेस ते वाफेवरती शिजत होतं त्यावेळेस. तर नंतर ते क शिजवलेले पीस जे आहे ते मी अशा पद्धतीने कट करून घेतले आणि हॉटेलमध्येच ते कुरकुरीत छान असे तेलामध्ये तळून घेतले. तर इथे ही कोथिंबीरची वडी झटपट तयार तर झालीच. नंतर काय झालं, घरी गेले आणि घरात गेले तर आज बंटीचा उपवास. मग काय केलं तर काहीतरी गोड तर पाहिजेच. मग बनवली तांदळाची खीर, पण त्यामध्ये साखर या पद्धतीनं घातली. साखर मी गरम केली एका पातेल्यामध्ये, जेवढी खीर करायची होती तेवढी घेतली आणि साखरसुद्धा त्या जेवढी लागणार आहे तेवढीच घेतली. आणि ती काय केलं, गॅसवरती एका छोट्या टोपमध्ये मी ती साखर घातली आणि अशा पद्धतीनं ती मेल्ट केली साखर, म्हणजे गरम केली. नंतर काय झालं तर ती मेल्ट मी ती साखर आहे ती अशा पद्धतीने पातेल्यामध्ये गरम करून घेतली, पूर्ण मेल्ट होईपर्यंत, म्हणजे थोडंसं त्याचं पाणी होईपर्यंत संपूर्ण, आणि तीच त्या खिरीमध्ये ओतून घेतली. ती मेल्ट झालेली साखर जशी आपण खीर साध्या पद्धतीनं बनवतो आणि त्यामध्ये साखर डायरेक्ट टाकतो, त्याऐवजी मी काय केलं, खीर चांगली बनवून घेतली आणि लास्ट अशा पद्धतीनं जी पद्धत मी वापरलेली आहे साखर मेल्ट करून अशा पद्धतीनं करून घेतली आणि या खिरीमध्ये ओतून घेतली. तर इथे छान अशी ब्राऊन कलरची तांदळाची खीर बनवून तयार झाली. थोडा वेळ उकळली आणि छान अशी, तर ही दिसायला सुद्धा सुंदरच आहे आणि चवीला सुद्धा खूप सुंदर आहे. जेवण झाले, आई नाना जेवले, अंशसुद्धा जेवलेला आहे. बंटीचा आहे उपवास सोमवार, त्याच्यामुळे म्हटलं आज थोडंसं काहीतरी, कितीही उशीर झाला तरी चालेल, पण आज तांदळाची खीर ही बनवायचीच आणि तीही अशा पद्धतीनं. तर जेव आईचं तर जेवण झालेलं आहे, तरी पण मी आईला ही खीर टेस्ट करण्यासाठी देणार आहे, कारण याची चव जी आहे ती अप्रतिम झालेली आहे. तर आजचं जे जेवण आहे ते अशा पद्धतीचं, इथं आहे शेवग्याच्या शेंगीचं शेवग्याच्या शेंगाची आमटी, ही आहे खीर, इथं आहे वडी कोथिंबीरची, चपाती आणि भात. तर असा होता हा आजचा जेवणाचा मेनू. रात्रीचे वाजलेले आहेत पावणे अकरा आणि मला आता जेवण करायचं आहे. बंटीचं झालेलं आहे आवरून आणि आता ती सुद्धा जेवण करेल.